अय यार, काय करायला दादा?
हा.
काय करायला? काय घेऊन बसला पुढे?
अरे, चिक्कूसाठी साक्षीसाठी गिफ्ट आहेत ना.
कुठे आहेत?
ती ठाण्यावरून ताईने नव्हतं का पाठवली पहिल्या?
हा.
ती गिफ्ट आली तर ही बघ ना गिफ्ट.
कुठे आहेत?
ही चिक्कूसाठी, पिल्लूसाठी बॉल, कॅडबरी साक्षीसाठी.
पुन्हा बाळासाठी.
ही टोपी.
मला बी आली टोपी बघा.
तुम्हाला बी आली का?
इकडे बघ चिक्कू, इकडे बघ. बघा चिक्कूला टोपी.
कशासाठी टोपी आली या?
थंडीसाठी.
थंडीसाठी.
क्रिसमस साठी आली या.
बघा, चिक्कू पिल्लूला पुस्तक पाठवले ताईने वा लिहायला.
हा.
शाळेत शिकण्यासाठी. ही पेन, हे बघा किती आले.
बघा, गाराची थंड वाजायली म्हणून रगबी दिली बघा.
रग्बी दिली या?
शाली आहे का ती?
शाली, शाली.
शाल.
हा.
शाल हाय.
ह्याच्यात समजा चिकट
ड्रेस आणि ही पत्र दिलतो पत्र.
पत्र बी दिलंय का?
हा. डिअर साक्षी, तुझे व्हिडिओ आणि आनंद आनंद पाहून आम्ही खूप खुश होतो, पण आता तुमची जबाबदारी वाढली आहे. जरी बनवलेलं नातं नसलं तरी फळे फळे, भाज्या, दूध घेत जा व वडापाव नको. प्रत्येक गोष्टीत डॉक्टरांचा सल्ला घ्या. सदैव हसत राहा, खुश राहा, घर स्वच्छ ठेवा. सर्व ताईंनी दिलेल्या वस्तू सांभाळून ठेवा. यूट्यूबचे पैसे खर्च करू नका. लवकरच तुमचे स्वतःचे मोठे घर होईल. परमवीर, तू तुझे पुढचे शिक्षण पूर्ण कर, डिग्री घे. नंतर साक्षीला पण शिकव.
पुन्हा घ्यायचे फुटले का?
शिका आणि प्रगती करा. श्री स्वामी समर्थ. डॉक्टर श्रेया मनोरे. तर thank you ताई. ही त्या ताईने हे पत्र पण पाठवलं होतं आणि म्हणल्या होत्या हे गिफ्ट दाखवल्या. थांबा. हे गिफ्ट ह्याच्यामध्ये पाठवून दिलं होतं पत्र आणि मला शेवटला वाचून दाखवा म्हणल्या होत्या, म्हणून मी वाचून दाखवलंय. आणि कसे वाटले गिफ्ट चिकू?
लय भारी. लय छान.
चिकू. हा, एक नंबर.
एक नंबर.
आवडले ना?
आवडले.
हे चिकूला पुस्तक खायला खायला पण भरपूर ताईंनी पाठवून दिलंय चिकू पिल्लूला, साक्षीला, तिघाली पण आणि मला पण.
आता रोज अभ्यास करायचं जरा.
आणि चिकू पिल्लूला वह्या, पुस्तक, ही चेंडू, टोप्या.
स्केच पेन आहे ते.
स्केच पेन एक नंबर पाठवून दिलेला आहे ताईने.
रंग रंग.
लय आवडलं. हा म्हण thank you ताई, thank you ताई.
आम्हाला लय आवडला.
<laughs> आम्हाला लय गिफ्ट आवडले म्हणते. Thank you.
टोपी पण लय आवडली.
Bye bye.
टोपी बी लय चांगली आहे म्हण.
बाय बाय. हा.